व्हिडिओ कशासाठी, तर देशातील परिस्थिती काय आहे, शिक्षणाविषयी कशी आहे हे दाखवण्यासाठी. तर असाच एक व्हिडिओ आपण पाहतोय. कशासाठी, तर शिक्षणासाठी मुलं अशी जीव धोक्यात घालून प्रवास करते, ते पण झाडावरून.
चलो, चलो,
विकसनशील असलेल्या आपल्या भारत देशात अजूनही शाळेतील शिक्षणासाठी असा झाडावरून प्रवास करावा लागतोय, झाडावरून नदी ओलांडावी लागते, हे पाहून तुम्हाला धक्का बसला असेल. तर पहा, ही सत्य परिस्थिती आहे आणि ती आहे नंदुरबारमधील. राज्यात पहिलीपासून हिंदी सक्तीच्या विषयावर मराठीप्रेमींनी सत्ताधाऱ्यांना नमते घेण्यास भाग पाडले असताना दुसरीकडे प्राथमिक शिक्षणासाठी आदिवासी विद्यार्थ्यांना जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याची विदारक परिस्थिती नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात पाहण्यास मिळते. केलखाडी पाड्यातील विद्यार्थ्यांना शाळेपर्यंत पोहोचण्यासाठी रस्ताच नसल्याने डोंगर दरीतून पायपीट करावी लागते. त्यातच वाटेत लागणारी नदी आडव्या झालेल्या झाडावरून पार करावी लागते. नदीवर पूल नसल्याने ग्रामस्थांनाही पावसाळ्यात असाच धोकादायक प्रवास करावा लागत आहे. प्राथमिक शिक्षणाची ग्रामीण भागातील वाट संकटांनी भरलेली आहे. अक्कलकुवा तालुक्यातील केलखाडी गाव अतिदुर्गम भागात आहे. डोंगरदऱ्यात वसलेल्या या गावातील विद्यार्थ्यांना जिल्हा परिषदेची शाळा गाठण्यासाठी रोज 5 ते 6 किलोमीटर डोंगरदऱ्यातून पायपीट करावी लागते. पावसाळ्यात त्यांच्या वाटेत केलखाडी नदीचा अडथळा येतो. पावसाळ्यात नदीला पूर आल्यानंतर केलखाडीतील विद्यार्थी आणि ग्रामस्थांना नदीवर आडव्या झालेल्या एका झाडाचा पूल म्हणून वापर करत पैलतीर गाठावे लागते. हा प्रवास अतिशय धोकादायक आणि तितकाच थरारक म्हणावा लागेल. जरासा तोल गेला, पाय सटकला की खाली नदीत पडून वाहून जाण्याची भीती. शिक्षणासाठी रोज असा धोकादायक प्रवास करणे या शालेय विद्यार्थ्यांच्या जीवनाचा एक भाग झाला आहे. 5 वर्षापेक्षा अधिक काळापासून ग्रामस्थ येथे पूल बांधून मिळावा म्हणून प्रशासनाकडे विनवणी करत आहेत.
परंतु ना प्रशासनाचे लक्ष ना लोकप्रतिनिधीचे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहत असलेले हे चिमुरडे 6 ते 8 या वयोगटातील असून त्यांना रोज असे झाडावरून शाळेत जावे लागते.
शैलेश मागे, थोडं मागे, शैलेश मागे.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्याच अंगावर भीतीचा काटा उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. तर खरोखर प्रशासनाने या गावाकडे, या जिल्ह्याकडे लवकरात लवकर लक्ष देऊन त्या नदीवर पूल बांधून मुलांसाठी आणि ग्रामस्थांसाठी सोयीचे रस्ते बांधावे अशी विनंती.
शैलेश मागे, थोडं मागे, शैलेश मागे.
आणि या छोट्या छोट्या मुलांच्या शाळेत जाण्याच्या जिद्दीला सलाम. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर तुमच्या आवडत्या smart preschool education या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much.
जा जा.
आनंदी राहा आणि शिकत राहा.
या पिशवी मागितले दादा, हे पिशवी मागितले.